नमस्कार मंडळी, हा नाश्ता आहे ना अगदी पंधरा मिनिटाच्या आत तयार झाला आहे. तुम्हाला माहिती आहे का, दिसायला जितका देखणा आहे ना तेवढा खूप छान टेस्टी होता आणि टेस्टी आहे ना त्याच्यापेक्षा छान असं हेल्दीसुद्धा आहे बरं का. तर चला, माझे मिस्टर म्हणायला लागले होते की जरा नाश्ता जरा वेगळा कर. पोहे उपीट शेवाळ्याचं उपीट तर रोज होतंच, पण म्हणलं जरा असं मटकीच्या मोडचं वगैरे जे बघतेस ना त्याचं काहीतरी करून दाखव मला. म्हणून काय केलं, फ्रीजमधले जे मोड होते मुगाचे ते काढले बाहेर, छान असे मोड आलते बघा. तुम्हाला मटकीला मोड परफेक्ट आणायचे असेल तर हा व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या sonali kitchenवर जावा आणि कशा पद्धतीने काही टिप्स बघून मी मोड, मोड आणायची रेसिपी तयार केली आहे, म्हणजे मोड कसे आणायचे ते. तर आपण आज तयार करणार आहोत ह्याच मोडापासून छान टेस्टी हेल्दी असे अप्पे. तर इथं घेतलेत मोड मिक्सरच्या जारमध्ये, त्यामध्ये एक वाटी घातला आहे रवा, बारीक मोठा कोणताही घ्या, दोन चमचा पोहे घेतला आहे, त्यामध्ये घालायचं दही. इन्स्टंट अप्पे तयार करणार आहोत त्यामुळे दह्याचा इथं वापर केला आहे. पाणी घालायचं अगदी थोडं आणि आता हे आपण पेस्ट करून प्युरी करून घेणार आहोत मिक्सरमधून. तर अगदी हेल्दी पंधरा मिनिटाच्या आत आणि मुलांच्या डब्याला कोणता नाश्ता तुम्हाला पाहिजे असेल किंवा आपल्या मिस्टरांना ऑफिसला जाताना काहीतरी टेस्टी द्यायचं असेल तर नक्कीच ही रेसिपी सेव्ह करा आणि ट्राय करा, खूप तुम्हाला आवडेल बरं का. तर अशा पद्धतीने प्युरी केलेले एका वाटीमध्ये काढून घेतले आहे आणि ह्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घातलं आहे. जे भांड्याला लागलं होतं पीठ ते सुद्धा त्यामध्ये गेलं आहे. एक दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपल्या भाज्या कट करून होतात. गाजर, टमाटर, हिरवीगार कोथिंबीर, कांद्याची पात, ही आहे आपली मिरची, आपला कांद्याच्या पा ओला कांदा आहे ना तो घेतला आहे आणि टमाटर ह्या घेतल्या आहेत भाज्या. आता एक एक करून शिमला मिरचीसुद्धा घेतली आहे. पहिल्यांदा शिमला मिरची अगदी बारीक कट करून घेतल्या आहे. तुमच्याकडे कोणत्या भाज्या आणि अवेलेबल असतील त्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे बीट असेल, कोबी कट करून घालू शकता किंवा तुमच्याकडं हे असेल ते वटाण, हिरवे वटाणं ते सुद्धा ह्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालतं. किती भाज्या घालाल तेवढं कमीच असं म्हटलं तरी ह्या डिशला चालतं. मुगा मूगसुद्धा खूप पौष्टिक आहे, भाज्यासुद्धा त्यामध्ये ॲड करतो आहोत आणि विशेष म्हणजे झटपट होणाऱ्या रेसिपी म्हणजे महिलांसाठी खूपच फायदेशीर असतात. कमी भांडी, झटपट रेसिपी त्या म्हणजे आपलं स्वप्नच असतं बरं का. तर सर्व भाज्या एक एक करून कट करून घेत आहो. कांद्याची पात आहे ते ऑप्शनल आहे, माझ्याकडे होती म्हणून घातली आहे, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. जेव्हा आप्पे भाजला जातो ना ह्यातली कांद्याची पात नाही ना खूप छान टेस्टी लागते. हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे देशी, ती सुद्धा अगदी बारीक कटून कट करून घेतलं आहे. सर्व साहित्य अगदी कट करून घ्यायचं. गाजर आहे ते सुद्धा कट करून घेतलं आहे किंवा तुम्ही बारीक किसणीनं किसली तरी सुद्धा चालते. तर कट केलेलं काय होतं छान असं लागतं. दाताखाली आल्यानंतर सर्व भाज्या छान रंगीबेरंगी कट करून झाले. दहा मिनिटं पीठसुद्धा भिजलं आहे, रवा घातल्यामुळं पीठ फुगलं जातं. त्यामध्ये घालूया आता आपण एक एक करून भाज्या, टमाटर, शिमला मिरची, कांदा, आपली कांद्याची पात, कोथिंबीर, टमाटर. ह्यातली भाजी तुम्हाला आवडत नसेल तर स्किपसुद्धा करू शकता, कमी जास्त आवडत असेल ते सुद्धा जास्त घालू शकता तुम्ही. तर तिखट होण्यासाठी घालायचं चिली फ्लेक्स, ऑर्गॅन घातलं आहे. हे आहे मीठ चवीपुरतं. मुलांना करता असाल तर कमी तिखट केलं तरी चालतं किंवा नाहीच घातलं तरी चालतं, कारण की आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे, मोठ्यांना घालणार आहोत त्यामुळं हे ते घे घातलं आहे मी चिली फ्लेक्स भरपूर, त्यामध्ये घातला आहे इनो. तर बाजूला चालू होतं माझ्या मुलांना सँडविच करायचं, पण माझ्या मिस्टरांना वेगळा नाश्ता पाहिजे होता, म्हणून हे छान मुगाचे आप्पे तयार केले आहेत. तर एक मिक्स केल्यानंतर इनो घातल्यानंतर लगेचच इन्स्टंट आप्पे करायला घ्यायचे. तवा आहे, तवासुद्धा नवीन घेतला आहे. जेव्हा आपण मी डोसा तवा घेतला आहे ना त्यावेळेलाच हा आप्पे तवा घेतला आहे. खूपच छान आहे बरं का हा सुद्धा. आप्पे अजिबात चिटकत नाहीत, पटपट निघलं जातं आणि ह्याची प्राईससुद्धा लो आहे. तर ह्यामध्ये आपण करणार आहोत आप्पे आणि ह्यामध्ये घालूया पहिल्यांदा तूप. तर तूप नसेल तर तेलाचा वापर केला तरी चालतो. तर सगळ्याच गोष्टी पौष्टिक आहे म्हणूनच आणि खमंगसुद्धा लागतो, तुपामुळे छान स्वाद येतो, त्यासाठी इथं तुपाचा वापर केला आहे. बटर घातलं तरीसुद्धा चालतं. तूप चांगलं गरम झालं की लगेचच ह्यामध्ये आपण बॅटर घालून घ्यायचं. तर मोड आलेले मुगामध्ये खूपच पौष्टिकता असते हे तुम्हालासुद्धा माहिती आहे. आणि मोडाचे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला भरपूर असे हे मिळत असतात, प्रोटीन मिळत असतात. तर काय झालं, आपण एका साईडला भाजून घेतलं आहे दहा मिनटं. लो फ्लेमवरच सगळं कार्यक्रम करून घ्यायचा आहे आप्याचा. आणि तुम्हाला सांगतो स्पॉन्जी झाले नसले तरीसुद्धा ना टेस्टला खूप छान झालते बरं का. छान म्हणजे छानच. म्हणजे हे खाण्यासाठी तुम्हाला खोबऱ्याची चटणी वेगळी किंवा काही करायची गरज नाही. आप्पे ना असंच खूप छान टेस्टी लागत होते. तिखट, त्यामधली चव, त्यामध्ये भरपूर आपण भाज्या घातल्या आहेत, चिली फ्लेक्स आहे, ऑर्गॅन आहे, नंतर मीठ चवीपुरतं आणि काय लागतं एखादी चव येण्यासाठी व्यवस्थितरित्या चटणी आणि मीठ पडलं की कुठलाही पदार्थ छान होतो असं आमची आई म्हणत असते. तर तसंच असं अगदी ह्या रेसिपीचं झालं आणि एवढा छान पदार्थ होईल मला वाटलंच नव्हतं. तर त्याबरोबर घेतला आहे मी पिझ्झा सॉस घेतला आहे आणि ही झाले कंप्लीट पंधरा ते वीस मिनटामध्ये रेसिपी. अगदी क्विक होते, टेस्टी, हेल्दी अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. जाता जाता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. मुलांच्या डब्यालासुद्धा द्या. आणि ही बघा मस्त असं हे मग पीस केला आहे कट करून घेतला आहे पिझ्झा सॉस आणि खाऊन म्हणायचं भारीच की ओ.